नमस्कार, police Maza news मध्ये आपलं स्वागत. सध्या महायुती सरकार स्थापन करण्यामध्ये विलंब करीत आहे अशा बऱ्याच चर्चा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. पुढचा मुख्यमंत्री कोण होणार आहे, उपमुख्यमंत्री कोण होणार आहे, मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला मंत्रिपद मिळणार आहे, याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath_Shinde असोत किंवा मग आधीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत किंवा मग अजित पवार असोत, या सगळ्यांच्या इतर जे नेते मंडळी आहेत किंवा जे माजी आमदार किंवा आता जे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत ते सगळेच जण भेटीगाठी करीत आहेत. त्यामुळे ह्या भेटी कशासाठी होत आहेत याची सुद्धा उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिली. अशातच काल मुख्यमंत्री Eknath_Shinde हे आपल्या दरेगावी जाण्यापूर्वी त्यांनी कळवा मुंब्रा विधानसभेचे आता नवनिर्वाचित झालेले आमदार Jitendra_Awhad यांची भेट घेतली. Jitendra_Awhad यांनी येऊन वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मात्र या भेटी दरम्यान त्यांची काय चर्चा झाली किंवा कशाबद्दल इथे खलबत शिजतायत का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते समाज माध्यम आणि जनता यांच्यामध्ये अगदी निर्माण झालेले आहेत. मात्र यावर कुठल्याही परिस्थितीवर भाष्य न करता ही बैठक झाल्यानंतर इथली कामं आटोपून काल सायंकाळच्या वेळेस मुख्यमंत्री Eknath_Shinde हे आपल्या दरेगावी निघाले. आता हे दरेगावी का गेलेले आहेत किंवा अचानक त्या सगळ्या बैठका रद्द करून तिथे का पोहोचलेत याविषयी सुद्धा चर्चा सुरू आहे. मात्र माजी आमदार आणि आताचे नवनिर्वाचित आमदार जे आहेत Jitendra_Awhad त्यांनी ही भेट कशासाठी घेतली होती याबद्दल सुद्धा माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. नक्की ते काय म्हणाले हे आता त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेणार आहोत.
काय असंच भेटायला आलो होतो, इथे आलो होतो, तर म्हटलं चला मुख्यमंत्र्यांशी भेटून घेऊया. नशिबाने 2 वर्षानंतर ते मला भेटले, चांगला चहा बी पाजला. आता चर्चा काय झाली, मग बाहेर दोघांनी येऊन इथे नसती का चर्चा केली? अहो मी विरोधी पक्षात आहे मॅडम. अहो पण मी विरोधी पक्षात आहे मॅडम. तर भेटणं हे काय पाठिंबा देण्यासाठी असतं का? माझं म्हणणं जे विरोधी पक्षाचं आणि शरद पवार साहेबांचं म्हणणं असेल ते माझं म्हणणं असेल. विरोधी पक्ष नसणार म्हणजे मी विरोधी बाकावरच बसणार आहे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते मला माहित नाही. आम्ही 6-6 महिन्यानंतर भेटतो, कारण का भेट मिळतच नाही, एवढी गर्दी असते त्यांच्याकडे की भेटच मिळत नाही. आज थोडी गर्दी कमी होती त्यामुळे झाली आपली 2-3 मिनिटाची भेट. तर्क वितर्क हा राजकारणात राहिलाच पाहिजे, संशय हा राजकारणात राहिलाच पाहिजे, तरच तुमचं महत्व वाढेल ना. आज तुम्ही तर्क वितर्क केलं तर महाराष्ट्रात चर्चा होईल ना.
तर सगळंच तुम्हाला मी उघडपणाने सांगितलं तर महाराष्ट्रात चर्चा काय होणार? काहीच होणार नाही. पण तेव्हाही त्यांनी मला मदत केली नाही ना. मी उघडपणाने सांगतो, मला एकनाथ शिंदेनी नाही मदत केली. जी अपेक्षा मला शिंदे साहेबांकडनं होती ती पूर्ण झाली नाही माझी. मला कोणीही मदत केली नाही. मी एकटा लढलो, एकटा लढून 1 लाखाने जिंकून आलो. मला सगळ्या बाजूनी माझी कोंडी केली, तरी लोकांचं प्रेम होतं, मी केलेल्या कामावरती लोकांचा विश्वास होता आणि म्हणून 1 लाख मतांनी निवडून आलो. मी जिंकलेलो आहे तरी आरोप करतो. मी तुम्हाला उदाहरण देतो, जा पाटणला आणि जा उत्तर कराडमध्ये, बाळासाहेब पाटलांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? 90,935. पाटणमध्ये सत्यजित पाटणकरांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? 90,935. नाशिकमध्ये जा, नाशिकमधल्या 6 उमेदवारांना मतं किती पडली आहेत? 1,38,200, 1,38,513, 1,38,616. अशी काय मतं असतात काय? त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो, मी आज राजीनामा देतो. हिंमत असेल तर करावं, चला. त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो. Jitendra_Awhad त्यांची घोषणा झाली, परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की ह्या घ्या आणि जा कोणते आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे? जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते सगळं बसतो ना. त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा, ते म्हणाले मी मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चाललो. बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं काय? हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं 10 वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय. मला तर काही दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघेन. माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय? तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार. त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसत. त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजत नाही. पण मी दिलेली नाही. मी आज काय बोलायला घाबरतो की काय? नाही मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितलं घाणी जात, ए हे बघ रे काम करून दे, कागद गायब.
आज मग मन की बात झाली का?
आज मनमोकळी चर्चा झाली. त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती. अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती. त्याचे 135 आहे, त्याचा मुख्यमंत्री होणार आहे. हे लोकशाहीतलं साधं गणित आहे. माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लढा EVM बद्दल विरोधक नाही लिहिला. ही जर लोकशाही पुढचे 100 वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला EVM विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ECI विरुद्ध लढा द्यावा लागेल. 2019 ते 2024 मध्ये मतं वाढली किती? 5 लाख. किती? 5 लाख. आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती? 46 लाख. किती? म्हणजे 5 वर्षात 5 लाख आणि 4 महिन्यात 46 लाख, 8 पट, 800 पट मतं वाढली. हे कधी शक्य असते का हो? कोणाची मतं कुठनं आली, कुठे गेली, काही कळलं नाही. डिलीटेड, ऍडेड, डिलीटेड, ऍडेड, काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात, त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता. विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली. हा कट फार आधीपासून शिजला होता. 2019 ते 2024च्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची प्रक्रिया बघितली तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यात घोटाळा किती मोठा. शेवटच्या 3 तासात मतदान वाढलेलं नाही. तुम्हाला मतदान कसं वाढतं हे सांगतो. 8 वाजता मतदान सुरू होतं, 9ला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं, 9 ते 10 मध्ये मतदान होतं, 10 वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं. असं 11, 12, 13, 1, 2, 3, 4, 5, 5 पर्यंतचं मतदान ते जाहीर करून टाकतात. आणि 5 ते 6चं मतदान ते असतं, ते साधारण 7 वाजेस्तोवर त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे. यावेळेस काय झालं, 5 1 अमुक टक्के मतदान झालं आणि 11:30 वाजता त्या 5च्या मतदानामध्ये 7.83चा इन्क्रीज झाला. किती? 7.83%, म्हणजे 76 लाख मतं वाढली. कशी वाढू शकतात? 7 तास तुम्हाला लागतात कशाला? फक्त 5 ते 6 मध्ये किती मतदान झालं याची टक्केवारी मोजायची होती, तर तुम्हाला 5 ते 6 मध्ये झालेल्या 1 तासाची मतदानाची टक्केवारी सगळी गणित मांडायला 7 तास लागले कशाला? मी सांगितलं तुम्हाला. असे किती मतदारसंघ सांगू की तिथे मतदान एक आहे. मी तुम्हाला कराड उत्तर आणि सत्यजित पाटणकर आणि बाळासाहेब पाटलांचं मतदान सांगितलं, 90,935, 90,935, ते अशक्य आहे. नाशिकमध्ये 6 मतदारसंघ असे आहेत, 1,38,000 एवढी मते, 1,38,000 एवढी मतं, 1,38,000 हे मतं कॉमन आहेत.
पूर्ण महाराष्ट्राची शीट घेऊन बसा, तुम्हाला सगळं लक्षात येईल. पुढच्या 8 दिवसात आम्ही सगळे घेऊन येणारच. थांबा जरा वेळ थांबा ना. दूध का दूध पाणी पाणी करायला आम्ही मोकळे आहोत ना. पाडण्याचा प्रयत्न नाही झाला, पाडले. असं आहे की ज्या पद्धतीने हे सगळं केलंय त्या पद्धतीने इथली लोकशाहीच संपुष्टात आणायची, महाराष्ट्रातली लोकशाही संपून टाकायची, या प्लॅनिंगने हे सगळं झालं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.